नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. पीक विम्याच्या संदर्भातील एक महत्त्वाचे अपडेट तुळजापूरचे आमदार श्री राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेले आहे. ते काय म्हणतात ते आता आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारच्या पीक विम्याचे निकष ठरवण्यासाठी प्रसिद्ध केलेल्या नवीन परिपत्रकामुळे राज्यातील नैसर्गिक आपत्तीने बाधित शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून मिळण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. नुकसान भरपाईचे नवीन निकष रद्द करून जुन्या निकषानुसार नुकसानग्रस्तांना दिलासा देणे आवश्यक आहे. ही बाब कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानुसार त्यांनी केंद्रीय कृषीमंत्री श्री शिवराज सिंह चौहान साहेब यांना आपल्या पत्राचा संदर्भ देत तातडीने नवीन निकष रद्द करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली. तसेच पीक विमा योजनेसंदर्भात बैठक आयोजित करण्याची विनंती केली आहे. धाराशिव जिल्ह्यात खरीप दोन हजार तेवीसमध्ये सलग एकवीस दिवस पावसाचा खंड पडला होता. त्यामुळे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सत्तावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम नुकसान भरपाई पोटी देण्याची अधिसूचना काढली. त्यानुसार सत्तावन्नपैकी पंचवीस महसूल मंडळात पंचवीस टक्क्याप्रमाणे दोनशे चोपन्न कोटी अग्रिम रक्कम वाटपही करण्यात आली. तसेच हंगामात अवेळी पावसाने झालेल्या नुकसान नुकसानीपोटी पंचवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना रुपये सदोतीस कोटी वितरित करण्यात आले आहेत. मात्र केंद्र सरकारच्या तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राचा संदर्भ देत जिल्ह्यातील उर्वरित सदोतीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडील नुकसान भरपाई केली जात नाही. या परिपत्रकातील निकष बदलण्याचा अधिकार केंद्र सरकारचा आहे. त्यामुळे राज्याचे कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे यांना आपण ही बाब अवगत करून दिली. त्यानुसार केंद्र शासनाकडे राज्य शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून नवीन निकष रद्द करून रीतसर मागणी करण्याची विनंती केली आहे. कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी एकवीस जून रोजी देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान साहेब यांना पत्र लिहून धाराशिव जिल्हा आणि राज्यातील शेतकऱ्यांवर या नवीन निकषामुळे होत असलेल्या अन्याय लक्षात आणून दिला आहे. त्याचबरोबर आपण दिलेले पत्र सोबत जोडून तात्काळ तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नुकसान भरपाईसाठी केंद्र सरकारने जारी केलेल्या परिपत्रकातील नवीन निकष रद्द करून जुने निकष कायम करण्याची मागणीही केली आहे.
केंद्र शासनाच्या कृषी विभागाचे सहसचिव अश्विनी चौहान यांना व्यक्तिशः भेटून या सर्व बाबींची माहिती आपण दिली आहे. केंद्र सरकारकडून नवीन निकष रद्द करून जुन्या निकषानुसार जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. लवकरच केंद्रीय कृषीमंत्री श्री शिवराजसिंह चौहान साहेब तसा निर्णय घेतील असा विश्वास आहे, अशी माहिती श्री तुळजापूरचे आमदार श्री राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेली आहे. धन्यवाद.